यो, अरे भाऊ, काय ताण द्यायला गाडीनी. 1 किलोमीटर पासून बंद पडली रे भाऊ ही.
अय गाना, गाडी तुला ढकलती का तू गाडीला ढकलतो?
काय सांगू तुला, या गाडीने लय ताण द्यायला राव. 1 किलोमीटर पासून ढकली ढकलीत आलो, बंद पडली गाडी. भंगार गाडी 100 वार तिला नीट करून आणलंय मी.
अरे, बदलून टाक की मग.
अरे, घ्यायचा विचार होता बरं का, पण गाडी कोणती घ्यावं ते समजा नाही ना मला.
अरे, सोप्पा आहे की मित्रा. गेल्या 20 वर्षापासून आपल्या पैठण तालुक्यातील एक नंबर विश्वासू नाव म्हणजे आपलं वरदराज ऑटो.
अरे, चल ना मग, दाखव मला. अरे वा वा, काय भारी गाड्या आहे राव. नुसत्या गाड्याच गाड्या. मग तर डोळे पांढरे होऊ राहिले गाड्या बघून. बरं, कसं काय करायचं इथं?
अरे गाना, तर भरपूर चॉईस, कमीत कमी कागदपत्र आणि कमीत कमी डाऊन पेमेंट, त्वरित कर्ज मंजुरी.
अरे, मग माहिती आहे, जुन्या गाडीचं काय करू मी?
अरे गाना, त्याच्या पण पर्याय आहे ना, एक्सचेंज ऑफर. आपल्या वरदराज ऑटो मध्ये सगळ्या गाड्यांची एक्सचेंज होतात आणि ते पण योग्य दरात.
अरे वा. अरे, पण ते सगळं ठीक आहे, पण सर्व्हिसचं काय?
अरे, सर्व्हिसच्या बाबतीत प्रश्नच नाही करायचा. आता पण त्यांना 10 वेळेस आवाज भेटलेला आहे.
ते क्लेम आणि इन्शुरन्सचं कसं मग?
अरे, क्लेम आणि इन्शुरन्स जागेवर होणार एकमेव ठिकाण म्हणजे वरदराज ऑटो. मालक दिलदार, कुशल कामगार यांच्या सोबतीने 20 वर्षापासून टू व्हीलर घेण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे वरदराज ऑटो. हिरो आहे मित्रा.